Green morning leaders.
Green
Green
Green morning, good
morning.
morning, green morning.
morning.
आज बारा मे दोन हजार चोवीस आहे आणि हे सोयाबीनचा आपण एक डेमो केलेला आहे. डेमोवरली तारीख किती आहे मॅडम?
चार पाच दोन हजार चोवीस.
चार मे दोन हजार चोवीस या दिवशी हा डेमो तयार केलेला आहे. आता या ठिकाणी ग्रीन प्लॅनेटचं एस टी वापरलं आणि ज्या टोपल्यामध्ये पन्नास बी आहेत, त्याची व्हरायटी आहे के डी एस सातशे त्रेपन्न. पन्नास बी ह्याच्यात आहेत आणि ह्याच्यात पण पन्नास बी आहेत, पण जिथं ग्रीन प्लॅनेटचं एस टी वापरलं नाही या ठिकाणी ह्याचा वापर झालेला आहे. तारीख दाखवलो सर, तिचा तारीख दिसली का?
चार मे दोन हजार चोवीस.
हा, तर आता फरक जर बघितला सर, काय काय फरक आहे?
सांगा तिकडे सर.
अ, जवळपास आज बारा मे दोन हजार चोवीस तारीख आहे आणि जवळपास आठ दिवसाचा फरक आहे.
हा
तर आठ दिवसानंतरची हे पोझिशनमध्ये सर्वात महत्त्वाची पोझिशन जर असेल, हे जे अ, अ, खालच्या मातीपासून आपल्या मातीच्या वरती जी काही साईज आहे, ही साईजिंग जी आहे ती अतिशय उत्कृष्ट आहे.
हा
दुसरी हा जाडी आहे.
जाड आहे.
जाड आहे,
हा
आणि दुसरी गोष्ट, जे पानाचा जो फुटवा आहे तो जास्त प्रमाणामध्ये निघतोय, स्पीड जास्त आहे याची, त्याची स्पीड थोडीशी कमी आहे फुटव्याची
हा अच्छा, बरोबर आहे. हा, आता ह्याचा पण फुटवा आहे,
आहे.
हा पण कलर आहे, पण ह्याच्यापेक्षा ह्याचा कलर थोडासा हा
ग्रीनरी
ग्रीन जास्त म्हणजे हिरवा जास्त कलर आहे,
ह्याच्यामध्ये कळा जास्त आहे, टवटवपणा जास्त आहे, है ना. तर बीज प्रक्रिया केल्यानंतर इथं उगवण क्षमता जास्त आहे आणि इथं थोडंसं उगवण क्षमता कमी
विरळ आहे.
कमी आहे.
आहे. थोडंसं सर इथं जवळ दाखवा बरं, इथं इथं जवळ दाखवा बरं.
हम्म.
ह्याची उगवण क्षमता कमी आहे. आता त्याचे दाणे जे आहेत ना ते अजून तसेच आहेत, सडलेत आता तिथं. इथं पण दाखवा, इथं पण एक दोन आहेत, पण ह्याच्यापेक्षा तिथं कमी जरा जास्त आहे उगवण क्षमता, आहे ना.
इकडे दाखवा आता. उगवण जास्त. आणि महत्वाचं म्हणजे सर इथं जे आहे ना, आपण जर पानांचा विचार केला तर याची जी पानं आहेत सुरुवातीला निघणारे, याची जाडी जास्त आहे.
हा हो हा
आपल्या जी एस टी वापर केलेला आहे त्या पानाची जाडी जास्त आहे आणि या पानाची जाडी कमी आहे.
हा हम्म.
आता हे जाडी कमी जास्त काय फरक पडतो, तर ज्यावेळेस कीड असते, समजा कुठली कीड असते ती एकदम सूक्ष्म असते, लहान असते, ज्यावेळेस ती डंक मारणार आहे तर ती ह्या जाड पानावरती त्या डंक मारता येणार नाही आणि ही पातळ पान असल्यामुळे डंक मारणार, किडीचा प्रभाव जास्त होणार, इकडे किडीचा प्रभाव सुद्धा कमी होणार या ठिकाणी.
कमी आहे. हम्म. बरोबर पण हा हा बरोबर बरोबर. आता सर हा झाला वरचा भाग जमिनीचा, वर जे वाढ झालेली आहे या बियाची ते भाग बघतोय. आता आपण ह्याच्यानंतर ह्याचं रूट डेव्हलपमेंट कसं झालंय, म्हणजे मुळाची वाढ कशी झाली हे पण बघू. कारण पिकाची दोन वाढ असते, एक आहे वरची वाढ आणि एक आहे खालची वाढ. आता आपण इथं मुळा दिसण्यासाठी मुद्दाम
पान टाकलं
टोपल्यात टोपलं ठेवलेलं आहे, खालचं टोपलं लिकेज होत नाही आणि हे वरचं जे टोपलं आहे ना हे जाळीदार आहे या सर.
हम्म.
तर हे बघा सर, दिसतंय का?
हम्म.
या मुळ्यांची संख्या इथं आपण पाहू शकतो.
हां, इकडे पण दाखवा. ज्याला वापराय नाही, ही एस टी वापराय नाही, लाल टोपला आहे. ज्याला एस टी वापरला आहे,
इथं आपण बघू शकतो पांढऱ्या मुळ्यांची संख्या अतिशय जास्त वाढलेली आहे.
हां,
आणि या मुळांना जे हे आहेत पांढऱ्या फुटवा आहे, पांढऱ्या मुळ्यांचा जो जास्त प्रमाणात आहे,
Here here
केशमुळा, केशमुळा, हां,
केस केस मुळा जास्त आहेत. आणि इकडे जर पाहिलं आपण त्याला केश मुळा कमी आहेत आणि मुळांची संख्या सुद्धा लहान आहे. आता ही मुळी आपण बघू शकतो किती लांब मुळी आहे. तसं इकडे लांब मुळी पाहायलाच भेटणार नाही. आणि मुळा ज्या आहेत त्या मुळांची जी याची जाडी आहे ही सुद्धा कमी आहे. इकडे मुळांची जाडी सुद्धा जास्त आहे.
पांढऱ्या शुभ्र आहेत ते.
पांढऱ्या शुभ्र मुळ्याची आहे. हो,
इकडे बघा मॅडम, बघा तुम्ही कुठून दिसते का?
हम्म.
इकडे बघा. आता काय करू, एक मिनिट, हे दोन्ही हे सगळं सर सगळंच काय करा, एक असे एक हातात धरा, काढा व्यवस्थित व्यवस्थित सावकाश काढा. मॅडम पाणी घ्या जरा. हम्म. पाणी घेतो, पाणी घेतो.
आपण आता हे जे सोयाबीनची रोप आहेत आपली, त्याला आपण मुळ्या आपल्याला दिसण्यासाठी आपण दोन्हीही पाण्याने थोडंसं धुवून घेतोय, कारण आपल्या जो शेतकरी वर्ग आहे त्यांना स्पष्टपणे दिसण्यासाठी आपण हा प्रयोग करत आहेत की आता हे शिंदे सरांच्या हातातलं आहे ते एस टी लावलेलं आहे.
एस टी लावलेला आहे.
आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे हिरव्या टोपल्यातनं काढलेलं आहे आणि सर मंचक सरांच्या हातातलं आहे ते लाल टोपल्यातलं एस टी न लावलेलं आहे.
हां, बरोबर आहे.
त्याच्यामधला फरक आपण आज आता जाणून घेणार आहेत.
आता कपडा आहे का?
हे सर आणखीन एक फरक वाटतोय बघा इथं <clears throat> की जिकडे एस टीचा वापर केलाय तिकडे अद्याप सड नाही किंवा काही नाही.
हां हां
इकडे जर पाहिलं आपण तर मुळ्यांच्या वरती लगेच काळं काळं पडले मग ते सडायला सुरू झाले.
हां हम्म, हम्म.
हम्म.
जनरली हा जो प्रॉब्लेम आहे येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये मागच्या पाहतोय आपण की सोयाबीनला जे बुरशीचं प्रमाण आहे वाढत आहे. तिकडे जिकडे एस टी वापरले तिकडे बुरशीचं प्रमाण नाहीये आणि जिकडे एस टी वापरले नाहीये तिकडं एस टीचं हे बुरशीचं प्रमाण वाढत आहे.
पेपर घ्या, ते काळा काळा घ्या, काळी डायरी घ्या.
बघू शकतो आपण इथे मुळांच्या वरती लगेच बघा काळा काळा भाग दिसतोय इथे.
हम्म.
आता सर इथं ठेवा. बघा लांबी कोणती जास्त आहे, कलर कोणता जास्त आहे. देते सर.
हां सर, या एस टी लावलेल्या याची जी आपली रूट्सची जी लेंथ आहे ती मोठी आहे, याची कमी आहे.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर जे सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे की पांढऱ्या मुळ्यांची संख्या.
हम्म. हम्म.
जसं की पांढऱ्या मुळ्यांची संख्या जेवढी जास्त असेल तेवढी त्याची वाढ आणि ते झाड सशक्त मानलं जातं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या त्या क्रायटेरियामध्ये आपण एस टी लावलेल्या ह्याच्या मुळांची संख्या जास्त आहे आणि याची संख्या बघा.
आणून पाणी पाणी.
आणि जो ताज्या जो सशक्तपणा आहे तो सशक्त अशक्तपणा याच्यामध्ये दिसतोय विदाऊट एस टीमध्ये, आणि ज्याला एस टी लावलेली आहे त्याच्यामध्ये हा सशक्तपणा मुळ्यांमध्ये दिसतोय.
बरोबर आहे.
म्हणजेच की याची जी रोगप्रतिकारक क्षमता पण असणार ती अतिशय छान असणार आहे एस टी लावल्यामुळं.
हम्म.
आणि याची रोगप्रतिकारक क्षमता कमी असल्यामुळे तो लवकर रोगाला.